राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला एक मुलाखत दिली आणि त्यात त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळे एकच खळबळ माजलेली आहे. सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी एकत्र बसून चर्चा करावी आणि एकत्र यायचं की नाही हे दोघांनी ठरवावं असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. तसंच अनौपचारिक गप्पांमध्ये Sharad Pawar यांनी हे मोठं विधान केलं आणि त्यामुळे आता कदाचित वेगळीच खळबळ माजण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही बाजूंचे लोकप्रतिनिधी एकाच विचारांचे आहेत असं Sharad Pawar यांनी म्हटलेलं आहे. तसंच सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांनी बसून चर्चा करावी आणि एकत्र यायचं की नाही याचा निर्णय घ्यावा हे ठरवावं. अनौपचारिक गप्पांमध्ये Sharad Pawar यांनी हे मोठं विधान केलंय. पुण्यात पत्रकारांसोबत काही वेळापूर्वी Sharad Pawar यांनी अनौपचारिक गप्पा केल्या आणि त्यावेळी ते बोलत होते. रोहन कदम आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत पुण्यावरून, थेट त्यांच्याकडे जाऊया. रोहन, खरं तर शरद पवारांचं हे वक्तव्य आधीच त्यांनी एका इंग्रजी वृत्तपत्राला एक मुलाखत दिली होती, त्यात सुद्धा त्यांनी हेच वक्तव्य केलं होतं आणि आता पत्रकारांसोबत ज्या अनौपचारिक गप्पा त्यांनी मारल्या त्यावेळी त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे की या एकत्र यायचं की नाही या संदर्भात सुप्रिया आणि अजित पवार मिळून निर्णय घेतील. काय अर्थ समजायचा या सगळ्या वक्तव्याचा? काही नवीन संकेत Sharad Pawar देऊ पाहतायत का?
अगदी बरोबर आहे स्नेहा. नवीन संकेत शरद पवारांनी आता हेच दिलेले आहेत की मी आता प्रक्रियेपासून लांब झालेलो आहे. जर का एकत्र येण्याचा निर्णय घ्यायचा असेल तर तो आता सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar या दोघांनी एकत्र बसून चर्चा करावी आणि तो त्यांनी त्यांचा निर्णय जो आहे तो घ्यावा, कारण का मी आता या प्रक्रियेमध्ये नाही, अशा प्रकारचं मोठं विधान जे आहे ते शरद पवारांनी काही वेळापूर्वी पत्रकारांसोबत झालेल्या अनौपचारिक गप्पांमध्ये दिलेलं आहे. काल देखील इंग्रजी वृत्तपत्राला एका वृत्तपत्राला जे आहे ते त्यांनी मुलाखत दिलेली होती आणि यावेळी देखील त्यांनी काहीसं मोडकं असं त्याबद्दल देखील बोललेलं होतं. परंतु आता जी काही बातचीत पत्रकारांसमवेत झाली त्याच्यामध्ये त्यांनी अतिशय स्पष्टपणे त्यांची भूमिका जी आहे ती सांगितलेली आहे. इतकंच नाही तर जे आता राष्ट्रवादीचे नेते आहेत, जे अजित पवारांसोबत आहेत किंवा जे इतर ठिकाणी गेलेले आहेत, ते सगळे एकाच विचारांचे आहेत. काही लोक शिंदेसोबत गेलेले आहेत, काही आमच्यासोबत आहेत, काही अजित पवारांसोबत आहेत. हे सगळेजण विखुरलेले जरी असले तरी ते एकाच विचारांचे आहेत, त्यामुळे ते कधीही एकत्र येऊ शकतात आणि जर का ते एकत्र आले तर मला अजिबात आश्चर्य वाटणार नाही, असं देखील मोठं विधान Sharad Pawar यांनी काही वेळापूर्वी केलेलं आहे. त्यामुळे नेमकं शरद पवारांच्या मनामध्ये काय आहे, शरद पवारांनी एकत्र येण्यासाठी दिलेले हे संदेश आहेत का, याबद्दलचे जे आहे ते आता सगळे तर्क जे आहेत ते निघू लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांनी बोलताना हे देखील सांगितलं की जे आता तिकडे जाऊन मंत्री झालेले आहेत, मग त्यांच्यामध्ये अनेक नेत्यांची नावं घेतली, यामध्ये सुनील तटकरे असतील किंवा इतर नेते असतील, त्यांना मी मोठं केलं, त्यांना मंत्रिपद आम्ही दिली, आम्ही त्यांना संधी दिली आणि त्यातून नेतृत्व जे आहे ते त्यांचं तयार झालं आणि ते आता तिकडे गेलेले आहेत. परंतु जर का वेळ आली तर हे निश्चितचपणाने सगळे जे आहेत ते एकत्र येऊ शकतात आणि तशा प्रकारची इच्छा जर का कोणी बोलून दाखवली तर सकारात्मक प्रतिसाद देखील मिळू शकतो, अशा प्रकारचे संकेत जे आहेत ते मिळालेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे आता नेमकं सुप्रिया सुळे या सगळ्याबाबत काय स्टँड घेणार आहेत, कारण का शरद पवारांनी हा सगळा चेंडू जो आहे तो सुप्रिया सुळेंच्या दालनामध्ये टाकलेला पाहायला मिळतोय. कारण का सुप्रिया सुळे आणि Ajit Pawar यांनी दोघांनी एकत्र बसून चर्चा करावी आणि या दोघांनी बसून यातून मार्ग काढावा आणि जर का त्या दोघांनी जर का एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर तो सगळ्यांना मान्य असेल आणि यामध्ये खासदार देखील एकाच विचारांनी बांधलेले गेलेले आहेत, त्यामुळे त्यांचं देखील कुठेतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स या सगळ्याबाबत असेल असं देखील संकेत यातून मिळालेले पाहायला मिळत आहेत. त्यांनी प्रामुख्याने शिरूरचे आमदार अमोल कोल्हे यांचं देखील नाव घेतलं. सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांनी जर का काही निर्णय घेतला तर तो इतर मान्य करतील अशा देखील प्रकारचं विधान शरद पवारांनी या अनौपचारिक गप्पांमध्ये केलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता नेमकं या सगळ्यातून काय फलित होतंय, कारण का सुप्रिया सुळे देखील मागील काही दिवसांपासून जर आपण पाहिलं तर त्या काहीशा केंद्र सरकारच्या बाबतीत सकारात्मक पाहायला मिळत आहेत. अनेक निर्णयांचं स्वागत सुप्रिया सुळेंनी केलेलं आहे. केंद्र सरकारशी जवळीक कदाचित सुप्रिया सुळेंची वाढते. सातत्याने त्या नितीन गडकरी असतील, राजनाथ सिंग असतील किंवा इतर ऑथॉरिटीज असतील यांचं सुप्रिया सुळे भरभरून कौतुक.
नक्कीच नक्कीच रोहन, या सगळ्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. तर आपण पाहतोय एक वेगळेच संकेत देण्याचा प्रयत्न कदाचित Sharad Pawar करत तर नाही ना असा प्रश्न आता पडू लागला, अशा चर्चा सध्या रंगतायत. आपण पाहतोय एकत्र यायचं की नाही असं दोघांनी ठरवावं असं पवार यांनी म्हटलं होतं आणि त्यामुळे आता कदाचित नवी राजकीय सूत्र नावारूपाला येतात का हे पाहावं लागेल.